तर गाईज, आमचं झालेलं आहे तुळजापूरचं पण दर्शन, मस्त आईचं दर्शन झालेलं आहे छान आणि जेजुरीचं पण दर्शन झालेलं आहे खंडोबारायाचं. तर आता आम्ही निघणार आहोत घरी जाण्यासाठी, म्हणजे आपलं मुंबईला परतीचा प्रवास. तर जाता जाता आम्ही आता जे फेमस झालेले आहेत हॉटेल्स, हॉटेल्स भाग्यश्री, सातबारा. सातबारा तर तुम्ही अजून पाहिला नाही, भाग्यश्री तर पाहायला बंदच होता. तर आता आम्ही चाललेलो सातबाऱ्याला. तर सातबारा पण आम्हाला पुढे जाताना बंद मिळणार आहे, म्हणजे बंद नाही तो, कारण त्यांचं टायमिंग असतं 12 ते 3 ते 4, पण आम्हाला थोडा टाईम झाला.
मी आलो सातबारा हॉटेल.
हा बघा, हा आहे हॉटेल सातबारा.
हे बघा, जुन्या पद्धतीने सगळा.
तर आम्हाला थोडा वेळ झाला, पण खूप मस्त इथे बनवलेलं आहे, बघू शकता.
बैलगाडी, विहीर पण आहे.
बैलगाडी आहे, विहीर आहे, इथे बैलसुद्धा आहे. तर छान आहे, पण त्यांचं टायमिंग जरा वेगळं आहे, म्हणून आम्ही तिकडनं परत रिटर्न निघालेलो आहोत.
मस्त केलेलं आहे, शेणाने सारवल्यासारखं भारी वाटतं.
विहीर बघा कशी मस्त भरलेली आहे आणि छान वाटलं इथे, खरंच एकदम प्रसन्न वाटलं. आणि असं पूर्ण शेणाने केल्यासारखं केलेलं आहे इथे, तर शेण सारवल्यासारखं.
बैल पण आहे इथे.
आणि हा बघा इथे बैल आहे, बैल आहे गोट्यामध्ये.
ए आंबा आंबा.
आणि आम्ही आता परत रिटर्न निघालेलो आहोत, कारण आम्हाला तो मिळालेला आहे बंद, कारण तो 12 ते 4 वाजेपर्यंतच चालू असतो, 3 वाजेपर्यंत.
बाय.
त्याच्यानंतर मग तो बंद होतो, तर डायरेक्ट 7 वाजता चालू होतो. तर आम्ही निघालो आता शौर्यवाडा, हे बघू शकता.
आम्ही आलो आता
तर शौर्यवाड्याला आलेलो आणि आमचा लुक बघा जसं आहे तसं, कारण आम्हाला सांगितलेलं का कपडे वगैरे चेंज करू नका, हातपाय पण धुवू नका, तसंच तुम्ही घरी गेल्यावर सगळं फ्रेश वगैरे व्हा, आंघोळ वगैरे करा. आम्ही पोचलो आहोत शौर्यवाडा. तर चला, आजचा ब्लॉग इथेच मी तुमच्याबरोबर असं शेअर करते. शौर्यवाड्यामध्ये काय काय मिळतं काय काय नाही ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि खूप गर्दी आहे, वेटिंगला आहे. तर आम्ही थोडं सांगितलं का आम्ही लांबून आलेलो आहोत डोंबिवली कल्याणवरून, त्याच्यामुळे थोडं आम्हाला जरा लवकर देणार आहेत. थोडं तरी आम्ही अर्धा एक घंटा थांबलेलो आहोत. लोक 3-3 घंटे थांबतात इथे येऊन, कारण आणि इकडे मुलांसाठी खूप ॲक्टिव्हिटी आहे खेळायला, बघू शकता. कारण इथे थांबावंच तेवढं लागतं, मग मुलं सगळे कंटाळतात, त्याच्यासाठी मग असं काही ना काही त्यांनी खेळ करून ठेवलेले आहेत मुलांसाठी. आणि खूप छान आहे शौर्यवाडा. मी काही त्याचं प्रमोशन वगैरे
चलो, नंबर लागला आता. डोंबिवलीच्या आम्ही पहिले शौर्यवाड्यावर आलो. फुल गर्दी. जुन्या पद्धतीची भांडी ठेवले तिथे बघा. जाम गर्दी आहे. वेटिंगला थांबल्यात लोक. चिकन रान चांगले आहे का? घेऊया ना. नंतर नंतर. माझ्या बॉटल पण त्यांच्याच, शौर्य बॉटल. चिकन रान आला, चिकन रान. तोडतील ना ते, कापतील ना.
आला चिकन रान. तर तिकडे एक, इकडे एक. आता थाली कधी येते बघूया.
तर गाईज, सगळ्यांना घेतलेलं इथे सर्व करायला आणि चिकन रान आहे आणि खरंच एकदम खाण्यासाठी एवढा टेस्टी होता ना चिकन रान. पहिल्यांदा असं वाटत होतं खाल्लं आम्ही हा चिकन रान, कारण आपल्याकडे कसं तंदुरी वगैरे हे सगळं मिळतं बटर वगैरे लावून, आणि छान चिकन रान होता, मस्त असं गावठी पद्धतीचाच वाटत होता. त्याच्यानंतर आम्ही इथे ठेचा मटण मागवलेला आणि कलेजी फ्राय मागवलेली, असं मागवलेलं आहे. आता पुढे बघणार आहोत का थाळी कशी येणार आहे. थाळी पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेनच मी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
चला आम्ही करतो सुरुवात. मस्त या तुम्ही पण घ्यायला शौर्यवाडा. आमचं झालं स्टार्टअप खाऊन.
आमचा पण
मटन थाळी आली आमची गावरान. पार्ले.
साखर तोडली आणि आता जा.
मला नाही भेटली. लास्ट आम्ही भेटली सोलकडी. माहीत नाही. शेवटची खाल्ली आम्ही बडीशोप साखर, निघालो आता.
शेवटचा आम्ही सोलकडी पिऊन फ्रेंड्स निघालो आता घरी जाण्यासाठी. तर मी काही व्हिडिओ वगैरे काढला नाही, कारण एवढी भूक लागली ना का 5 वाजलेले आणि त्या भुकेच्या तंद्रीमध्ये काय व्यवस्थित ब्लॉग करताच आलं नाही मला. सगळ्यांनी ताव मारलेला आणि खरंच एकदम अप्रतिम होता जेवण, मस्तच होता. अळणी वगैरे आम्ही ते कधी बनवत पण नाही आणि आम्हाला काही जास्त माहीतच नाही, कारण हे सगळे खेडेपाड्याचेच आहेत अळणी रस्सा वगैरे. तर मस्त होता अळणी रस्सा, प्रत्येक डिश छान होती. पण आम्ही अगोदर स्टार्टर खाल्लेले ना, त्याच्यामुळे आम्हाला थाली पूर्ण गेलीच नाही. आमचं बरंच काय काय राहिलेलं होतं, कारण अगोदर आपण स्टार्टर वगैरे खाल्लं ना, त्याच्यामुळे मग आपला पोट होतो पॅक. तर ठीक आहे, पण सगळं मस्त जेवण होतं. आणि आता नेक्स्ट आम्ही कुठे जाऊ कुठे नाही ते तुमच्याबरोबर शेअर करेनच मी. तर मी याच्यामुळे थोडीशी माझी व्हिडिओ स्लोमध्ये केलेली. I hope तुम्हाला कसे वाटले ब्लॉग आपले तुळजापूरचे, जेजुरीचे आणि शौर्यवाडा, नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका फ्रेंड्स. आणि आमच्या अवतारावर जाऊ नका, कारण आम्ही सकाळी लवकर उठलेलो त्याच्यामुळे, आणि आम्हाला असंच घरी जायला सांगितलेलं आहे म्हणजे मुंबईला, त्याच्यामुळे आम्ही जसे होतो तसेच सगळे निघालेले. बघा माझी बहीण पण पिंकी. तर चला फ्रेंड्स, बाय सगळ्यांना, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.